जागतिक आदिवासी दिनानिमित्त जव्हार तालुक्यात आदिवासी युवा संघ जव्हार यांच्या वतीनं आयोजनामध्ये आदिवासींची परंपरा टिकवण्यासाठी दरवर्षी वेगवेगळ्या रॅलीचं आयोजन केलं जात असतं. यावेळेस वाघबारस आणि मखरची मिरवणूक काढण्यात आली. इथं हजारोंच्या संख्येनं आदिवासी उपस्थित होते. तसंच जव्हार शहरात भव्य रॅलीचं आयोजन करून आदिवासींची पारंपरिक नृत्याचं सादरीकरण पाहायला मिळालं. या जागतिक आदिवासी दिनानिमित्त हजारो बांधव एकत्रित आले होते. मोठ्या उत्साहात भव्य रॅली काढून जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देऊन आनंद घेतला. संपूर्ण जगामध्ये नऊ ऑगस्ट हा दिवस आनंदात उत्साहात साजरा करण्यात आला. आदिवासी चालरीती, परंपरा, बोलीभाषा, वेशभूषा, वाद्य, संगीत यांचं प्रत्यक्ष दर्शन या दिवशी विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून बघायला मिळतं. तसंच हजारोंच्या भव्य रॅलीत ढोल नाच, तारपा नाच, गौरी नाच, गरबा नाच, तूर नाच, विविध नृत्यांचं सादरीकरण करण्यात आलं. तसंच या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, आमदार सुनील भुसारा, सभापती विजया लहारे, जव्हारचे राजे महाराज विजयसिंग मुकणे, सरपंच कमलाकर धूम तसंच जिल्हा परिषद सदस्य आदी मान्यवरांनी उपस्थित राहून आदिवासी बांधवांना शुभेच्छा दिल्या. आदिवासी दिनानिमित्त समाज बांधवांसोबत विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून सर्वधर्म समभावाचा संदेश नागरिकांना दिला. आदिवासी दिनात सर्वच पक्ष, विविध संघटना, तरुण युवक उत्साहानं सहभागी झाले. तसंच आदिवासी संघटना, सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, मंडळे, संस्था यांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. जागतिक आदिवासी दिनानिमित्त जव्हार तालुका युवा संघ यांनी यावर्षी मोठ्या उत्साहात आयोजन करून भव्य दिव्य रॅली काढून आदिवासींचं महत्त्व पटवून दिलं. या कार्यक्रमाचं आयोजन करण्याकरता युवांचे अध्यक्ष राजू भोये, कार्याध्यक्ष विनुदादा मौले, सचिव राजेश कोरडा, संघटक राहुल घेगड तसंच या कार्यक्रमासाठी योगदान देण्याकरता सल्लागार अशोक चौधरी, सरपंच कमलाकर धूम तसंच आजी माजी अध्यक्ष उपस्थित होते. गणेश कलिंगडा, Arvachin Maharashtra News, पालघर.